नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. धुळ्यात राष्ट्रवादीचे मनपा व भूमिगत गटारी विरोधात उग्र आंदोलन. कर्जाची परतफेड न केल्यामुळे देऊर येथील सहशिक्षकाचे घर गस बँकेच्या जप्ती पथकाकडून सील. पुलाचे काम रखडल्याने दुसाणे ग्रामस्थांचा जीवघेणा प्रवास. राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करावी, आंबेडकरी संघटनांकडून जिल्हा प्रशासनास निवेदन. Dhule शहरातील कित्येक प्रभाग आजही विकासापासून कोसोदूर. Dhule शहरात मोकाट श्वानांच्या दहशतीमुळे नागरिकांमध्ये भीती. गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करावी, Dhule बार असोसिएशनची मागणी. धुळ्यात वृक्षदिंडीतून झाडे लावा झाडे जगवाचा देण्यात आला संदेश. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरामध्ये राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने Dhule महानगरपालिका भूमिगत गटार व भाजप विरोधामध्ये आज तीव्र आंदोलन करण्यात आलं. यावेळेस घोषणाबाजीही करण्यात आली. Dhule शहरामध्ये मोठा गाजावाजा करून भाजपने भूमिगत गटारींचं काम सुरू केलं, परंतु सदर गटारीच्या कामामुळे संपूर्ण शहरातील रस्ते खराब झाले. एकशे तीस कोटींच्या या योजनेतून फक्त मलिदा खाण्याचे काम भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी व महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने केले. पाच वर्षापासून भूमिगत गटारीचे काम सुरू आहे, पण कोणत्याही कामाची प्रगती झालेली नाही. एक थेंबसुद्धा पाण्याचा निचरा भूमिगत गटारीमध्ये झालेला नाही. ही योजना संपूर्ण फेल झालेली आहे. फक्त पैसे खाण्यासाठी सदर योजना मंजूर करण्यात आलेली होती. देवपूर येथील S S V P S कॉलेजसमोर गेल्या चार वर्षापासून काम चालू आहे. चार वर्षामध्ये फक्त पंधरा फूट काम पूर्ण करण्यात आलं आहे. सदर कामामुळे चार वर्षापासून रस्ता बंद करण्यात आला आहे.
बंद रस्त्यामुळे ट्रॅफिक होऊन अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. या कामामुळे त्या रस्त्यावर आतापर्यंत जवळपास तीन ते चार लोकांना स्वतःचे प्राण अपघातामध्ये गमवावे लागले आहेत. भूमिगत गटारीचा कोणताही उपयोग Dhule शहरवासियांना झालेला नाही. उलट या भूमिगत गटारीमुळे शहराचे नुकसान झालेले आहे. नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून Dhule शहर राष्ट्रवादी Congress शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आज तीव्र स्वरूपाचे आंदोलन शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळेस कार्यकर्त्यांनी Dhule महानगरपालिका, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व भाजपच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली. कार्यकर्त्यांनी जेसीबीवर चढून निषेध व्यक्त केला. तसेच गेल्या चार वर्षापासून असणाऱ्या खड्ड्यांमध्ये भाजपचा झेंडा पुरून भाजपला खड्ड्यात गाडण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात आले आहे. यावेळेस राष्ट्रवादी Congress पक्षाचे रणजित राजे भोसले, जोसेफ मलबारी, भोला वाघ, भिका नेरकर, राजेंद्र सोलंकी, नंदू एलमामे, राजू डोमाडे, डॉमिनिक मलबारी, रामेश्वर साबरे, राजू मशाल, अमित शेख, दत्तू पाटील, कैलास भोई, सोनू गुज्जर, राजेंद्र सोनवणे, ईश्वर जाधव, मंगलदास वाघ, जयश्री घेटे, आकाश बैसाने, बंटी वाघ, दीपक देसले, दीपक देवरे, हर्षल जैन, चेतना मोरे, शकीला बख्श, रवी पवार, अशोक गवळे, राजू चौधरी, सागर चौगुले, राजेंद्र चौधरी, प्रशांत बोरसे, गोरख शर्मा, उषा पाटील, संदीप पाटील, विकी धिवरे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भूमिगत गटारीच्या नावाने Dhule शहर वासींचा खेळ सुरू केलेला आहे. पाच वर्षापासून काम चालू आहे, पण कुठलाही फायदा या भूमिगत गटारीचा धुळेकर जनतेला झालेला नाही. एकशे तीस कोटी रुपये खर्च करून फक्त मलिदा खाण्याचं काम भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आणि महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहत आहेत की देवपूरमधला हा रस्ता जो आहे गेल्या चार वर्षापासून बंद करण्यात आलेला आहे. चार वर्षामध्ये फक्त जवळपास तीस ते पस्तीस मीटरचं काम या ठिकाणी झालेलं आहे. रस्ता बंद असल्यामुळे, रस्ता खराब असल्यामुळे जवळपास वेळोवेळी ॲक्सिडेंट आणि अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या भागामध्ये वर्षभरात जवळपास चार नागरिकांना आपला जीव गमावा लागला आहे. त्याला फक्त भाजपा आणि मनपा प्रशासन जबाबदार आहे. म्हणून आज राष्ट्रवादी Congress पक्षाच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे की जर लवकरात लवकर हे काम पूर्ण केलं नाही तर भाजपच्या पदाधिकारी आणि महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
Dhule तालुक्यातील देऊर येथील रहिवासी व सी डी देवरे हायस्कूल म्हसदी तालुका साक्री येथे सहशिक्षक म्हणून कार्यरत असलेले जगदीश नामदेव देवरे यांनी गस बँकेकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड न केल्यामुळे आज गस बँकेच्या जप्ती पथकाकडून थकबाकीदार सहशिक्षक जगदीश देवरे यांचं घर सील करण्यात आलं.
घस बँकेमार्फत कर्ज घेतलं होतं, परंतु गेल्या सतरा वर्षापासून सदर कर्जाची परतफेड न केल्यामुळे बँकेकडून अनेक वेळा त्यांना नोटिसा दिल्या गेल्या, तरी देखील संबंधित सहशिक्षक जगदीश देवरे यांनी दुर्लक्ष केल्याने लाखो रुपयांची थकबाकी न भरल्यामुळे दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी गस बँकेच्या पथकाकडून त्यांच्या घरावर जप्तीची कारवाई करण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती रत्नप्रभा मोरे, वसुली व्यवस्थापक भारतजी भामरेंच्या मार्गदर्शनात व चेअरमन रवींद्र हिरे, सर्व संचालक मंडळ अंतर्गत कारवाई करण्यात आली. यावेळी देऊर येथील मंडळ अधिकारी सदाशिव सूर्यवंशी, तलाठी देऊर दिनेश दाभाडे, पोलीस पाटील देऊर सागर भदाणे, शाखा व्यवस्थापक श्रीमती संध्या फुलपगारे, शाखा संघ व्यवस्थापक जितेंद्र पवार, वसुली अधिकारी जितेंद्र पाटील, नरेश शेवाळे, धनराज गांगुर्डे, योगेश सोनवणे, संजय अहिरे, पोलीस पथकातून पोलीस कॉन्स्टेबल अमोल बोरसे, विनायक खैरनार, महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रियंका मोरे आदी सर्व पथकाच्या उपस्थितीत सदर जगदीश देवरे सहशिक्षक यांचं घर जप्ती करून सील करण्यात आलं. ज्या कोणी थकबाकीदार बँकेचे कर्जदार नोकरवर्ग यांनी आपला थकबाकी कर हा भरणा करावा, अन्यथा बँकेच्या पथकाकडून सदर घर मालमत्ता सील करण्यात येईल. होणाऱ्या परिणामास आपण स्वतः जबाबदार राहाल असं आवाहन या कारवाईमार्फत करण्यात आलंय. तर संबंधित थकबाकीदारांनी आपला कर मालमत्ता थकीत कर भरणा लवकरात लवकर करावा, अन्यथा होणाऱ्या कारवाईस आपणास सामोरे जावे लागणार असून सदरच्या कारवाईमुळे थकबाकीदारांची झोप उडाली आहे. गस बँकेच्या थकबाकी वसूल करून उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी अधिकारी संचालक मंडळ यांच्या सहमतीने सदरच्या कारवाया सुरू असून थकबाकीदारांनी लवकरात लवकर कर भरणा, मालमत्ता थकीत कर्ज भरावं असं आवाहन याप्रसंगी करण्यात आलं.
थकबाकीदार सभासदांना आवाहन करण्यात येते की थकबाकीचा भरा लवकरात लवकर भरणा करावा, अन्यथा कडू कारवाई होईल. ज्यांच्या मालमत्ता बँकेने ताब्यात घेतलेल्या आहे त्या त्वरित आम्ही विक्री विक्री काढण्यात काढणार आहोत. आता देवरीतली मालमत्ता आम्ही ताब्यात घेतली आणि तिथं लवकरात लवकर लिलाव लावून बँकेचा पैसा वसूल होणार आहे. तरी आम्ही थकबाकीदार सभासदांना आवाहन करतो की ज्या ज्यांच्याकडे थकबाकी आहे त्यांनी संपूर्ण बँकेचा भरा येऊन भरणा करावा, अन्यथा त्यांच्यावर कडू कारवाई झाल्यानंतर तुम्ही बँकेला दोष देऊ नका, असं आवाहन मी सभा सभासदांना नम्रपणे करत आहे.
आज ज्यांची जप्ती केली आज ज्यांची जप्ती केली.
आज देऊर येथील देऊर बुद्रुक येथील मालमत्ता जगदीश नामदेव देवरे यांची मालमत्ता आम्ही ताब्यात घेतलेली आहे आणि ती लवकरात लवकर विक्री करणार आणि बँकेचा पैसा सुरक्षित करणार.
सर्व सभासदांना अ, Dhule व नंदुरबार जिल्हा सरकारी नोकरांची सहकारी बँक सर्व सभासद जे थकबाकीदार आहेत त्यांना एक नम्र विनंती करण्यात येते की आपल्याकडे असलेली थकबाकी आणि आपल्याकडे असलेले वसुली ही त्वरित करावी, अन्यथा बँक कडक कारवाई करण्यास अ, पाऊल उचलत आहे.
साक्री तालुक्यातील दुसाणे निमदरे शिवारमधील पुलाचे काम रखडल्याने नागरिकांना आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. पर्यायी वाहतूक व्यवस्था करण्यात यावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा दुसाणे येथील नागरिकांनी दिलाय.
विहीरगाव फाटा ते वरसूस नवीन डांबरीकरण व रुंदीकरण रस्त्याचे काम झाले असून कोट्यवधी रुपये खर्च करून या रस्त्याचे काम पूर्ण केले आहे. परंतु दुसाण्यापासून दोन किलोमीटर अंतरावरील निमदेर शिवारात पुलाचे काम रखडल्याने व पर्यायी रस्ता देखील पाण्याच्या प्रवाहात पूर्णपणे वाहून गेल्याने नागरिकांना लांबचा प्रवास करावा लागत आहे. ज्यांना हा लांबचा प्रवास परवडत नसल्याने त्यांना आपला जीव धोक्यात टाकून तेथूनच प्रवास करावा लागत आहे. आतापर्यंत चार ते पाच मालवाहू गाड्या अडकल्याने त्यांच्या मालाचं देखील मोठं नुकसान झालंय. त्याचबरोबर दुसाण्यात माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा असल्याने जवळपास गावातील बरेच विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात, परंतु सदर रस्ता नसल्याने त्या विद्यार्थ्यांचे देखील मोठे नुकसान होत आहे. तसेच पुलाचे काम करण्यासाठी नाल्याचं पाणी बाजूने वळवल्यामुळे आजूबाजूतील शेतांमध्ये ते पाणी शिरल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कोणी त्यांच्याशी या विषयाच्या संदर्भात संपर्क साधला तरी सर्व अधिकारी संपर्क घेण्यास देखील टाळाटाळ करत आहे. तरी लवकरात लवकर पर्यायी व्यवस्था करून वाहतूक व्यवस्था सुरळीत करावी, अन्यथा त्याच जागेवर बसून आंदोलन करू असा इशारा दुसाण्यातील नागरिकांनी दिलाय. राज्यातील सामाजिक सलोखा, कायदा व सुव्यवस्था बिघडवणाऱ्या नाशिक पंचवटी येथील काळाराम मंदिराजवळ आंबेडकरी समाजाबद्दल द्वेष पसरवणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आंबेडकरी संघटनांनी जिल्हा प्रशासनास निवेदन दिलं. नाशिक पंचवटी येथील घटनेमुळे राज्यातील आंबेडकरी जनतेच्या भावना संतापजनक आणि तीव्र आहेत. धुळ्यात देखील याबाबत पडसाद उमटले. शहरातील संविधान संरक्षण समितीच्या वतीने राज्याचे गृहमंत्री यांना या संदर्भाचं निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की एकवीस जून रोजी मध्यरात्री नाशिक पंचवटी येथे दोन समाजात तेढ निर्माण होईल या हेतूने पत्रके छापून परिसरात वाटण्यात आली. सदरची पत्रके सध्या सोशल माध्यमावर देखील व्हायरल होत आहे. सदरच्या वादग्रस्त पत्रकातील मजकूर हा जातीय द्वेषातून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारा आहे. म्हणूनच राज्यातील सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या घटनेचे मुख्य सूत्रधार गुन्हेगारांना त्वरित अटक करण्यात यावी, त्यांच्यावर देशद्रोहाची कलम लावून आरोपी अंडर ट्रायल ठेवणे, सदर केसचा निकाल लागेपर्यंत घटनेच्या आरोपींना एम सी आरमध्ये ठेवण्यात यावे, अशा आशयाचे निवेदन राज्याचे गृहमंत्री यांना संविधान संरक्षण समितीच्या वतीने Dhule जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आले. याप्रसंगी संविधान संरक्षण समितीचे प्रमुख Shri Harichandra Londhe, Prabhakardada Khandare, L R Rao, Papalal Pawar, B U Wagh, G T Jadhav, Baban Wankhede, Kishor Khairnar, comrade Popatrao Chaudhari, comrade Deepak Sonawane, comrade Vasant Patil, Kartikatai Bedse, Nimba Tatya Nerkar आदी पदाधिकारी उपस्थित होते.
बावीस जून रोजी नाशिक पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका समाजकंटकाने त्यांचं काय आपसात वैमनस्य होतं अथवा नव्हतं पोलिसांच्या तपासात पुढे निष्पन्न होणार आहे. परंतु दलित, आंबेडकरी, बौद्ध समाजाच्या बद्दल अत्यंत द्वेषपूर्ण मनुवादी प्रवृत्तीने मनुस्मृतीला ला प्रेरक असं पत्रक टाईप करून पंचवटी परिसरामध्ये वाटप केलं. त्यामुळे ते वाट पत्रक सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण देशभर व्हायरल झालं. त्या दलित, बहुजन, आंबेडकरी समाजाच्या भावनांचा अत्यंत उद्रेक होऊन जागोजागी त्याचा निषेध व्यक्त करतायत. आम्ही बहुजन पुरोगामी विचारसरणीचे विचारमंच या ठिकाणी माननीय गृहमंत्री यांना जोही समाजकंटक आहे तो कोणत्याही जाती धर्माचा पंथाचा असो, समाजकंटकाला जात धर्म पंथ नसतो, तर त्या समाजकंटकाचा मूळ सूत्रधार कोण आहे त्याच्यापर्यंत जाऊन त्याला आरोपी बनवावं, केस अंडर ट्रायल ठेवून आरोपीला एम सी आर मध्ये कंटिन्यू ठेवावं आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल त्यासाठी हे त्याचं कृत्य समाजविघातक, देशविघातक आणि देशाच्या सामाजिक सलोख्याला हानी पोहोचवणार आहे. म्हणून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी पोलीस प्रशासनाला माननीय गृहमंत्री यांनी आदेशित करावे म्हणून आमचं पुरोगामी विचार मंचाचं हे आज माननीय जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देण्यास आम्ही उपस्थित आहोत.
Dhule शहरातील असे काही प्रभाग आहेत ते आजही विकासापासून कोसो दूर आहेत. Dhule महानगरपालिकेतील सत्ताधाऱ्यांचा कार्यकाळ संपला तरी या प्रभागात विकास कामे केली नाही. त्यामुळे या प्रभागातील नागरिकांना विविध समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. आयुक्तांनी या प्रभागामधील समस्या सोडवाव्यात अशी मागणी केली जात आहे. Dhule शहरातील चितोड नाका परिसरातील Lilabai Chaal, Khanderao police society, Khanderao police colony, Maheshwari Nagar यामधील रहिवासी महानगरपालिकेला नित्यनियमाने कर भरत असतात. मात्र त्या बदल्यात महानगरपालिकेमार्फत या प्रभागात कुठल्या सोयीसुविधा पुरवल्या जात नाही. गेल्या अनेक वर्षापासून या प्रभागामध्ये पक्के रस्ते, पक्क्या गटारी नाहीत, कचरा टाकायला कचरा कुंड्या नाहीत, वेळेवर घंटागाडी येत नाही. त्यामुळे नाईलाजास्तव घरातील कचरा मोकळ्या जागेवर टाकावा लागतो. सध्या तर पावसाळा सुरू झाल्याने रस्त्यावर चिखल झालाय, तसेच पाण्याचे डबके देखील झाले आहेत. त्यामुळे वाहनधारकांनाच नाही तर पायी चालणाऱ्यांनाही विविध समस्यांना सामोरं जावं लागतं. तसेच पक्क्या गटारी नसल्यामुळे सांडपाणी रस्त्यावर येऊन परिसरात दुर्गंधीयुक्त वास पसरतोय. याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होत आहे. येणाऱ्या काही दिवसात या प्रभागातील समस्या सोडवल्या गेल्या नाहीत तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा या भागातील नागरिकांकडून दिला गेला. सुनील गवळी, सहसंपादक. Dhule शहरासह परिसरात मोकाट श्वानांची दहशत कायम असून दररोज अनेकांना श्वानांकडून चावा घेतल्याच्या घटना घडत आहे. मात्र महानगरपालिका प्रशासनाने श्वानांच्या निर्बीजीकरणाचा प्रश्न मार्गी लावलेला नाही.
Dhule शहरातील अनेक भागांमध्ये भटके श्वान मोठ्या संख्येने रस्त्यावर टोळी करून बसतात. रात्रीच नव्हे तर दिवसाही या श्वानांनी नागरिकांना त्रास देणे सुरू केले आहे. वृद्धांसह बालकांना चावा घेतला जातोय. महानगरपालिका प्रशासनाकडून गेल्या पाच वर्षात शहरातील मोकाट श्वानांचा प्रश्न अद्यापही मार्गी लावला नाही. रात्री दिवसा काही भागात श्वानांची टोळी फिरत असते. त्यामुळे काही नागरिक घरातच बसणं पसंत करतात किंवा काही नागरिक इतर मार्गाचा वापर करत घरी पोहोचतात. इतकी दहशत या श्वानांनी निर्माण करून ठेवली आहे. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने या मोकाट श्वानांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. भारतीय दंडविधान कलम तीनशे ब्याण्णवच्या गंभीर गुन्ह्यातील आरोपींना पोलीस सहकार्य करीत असल्याचा आरोप Dhule बार असोसिएशनने केला आहे. या प्रकरणी पारदर्शक आणि निष्पक्ष तपास होऊन आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी असोसिएशनने जिल्हा प्रशासनाकडे निवेदन देऊन केली आहे. बार संघाचे सदस्य ॲडव्होकेट संतोष जाधव यांनी दोन जूनला आझादनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. भारतीय दंडविधान कलम एकशे त्रेचाळीस, तीनशे तेवीस, तीनशे ब्याण्णव, पाचशे चार तसेच ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल झाला. मात्र गुन्हा दाखल होऊन सत्तावीस दिवस उलटून देखील अटक झालेली नाही. पोलीस यंत्रणा आरोपींना अटक करत नाही. याचा अर्थ पोलीस आरोपींना सहकार्य करीत आहे. या गुन्ह्यातील आरोपी मामा हॉटेलचे मालक हाजी सिराज मामा, वसीम अन्सारी, फैजल अन्सारी, शाकीर अन्सारी व अन्य दोघांना अटक झालेली नाही. गुन्ह्याची कोणतीही चौकशी करण्याचे दिसून येत नाही. आरोपींना सुरक्षा मिळेल असा तपास पोलीस यंत्रणेकडून केला जात आहे. तपास अधिकारी हे आरोपींना मोकाटपणे फिरत असताना त्यांना पाठीशी घालत असल्याचं दिसत आहे. राजकीय दबावातून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोपही निवेदनातून करण्यात आला आहे. या प्रकरणातील फिर्यादी संतोष जाधव हे व्यवसायाने वकील असून देखील त्यांना न्यायापासून वंचित राहावं लागत आहे. असे प्रकार दाबल्यामुळे आरोपींना कायद्याचा धाक राहणार नाही. भविष्यात मोठी घटना घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या गुन्ह्याचा तपास कार्यक्षम अधिकाऱ्यांकडे वर्ग करून आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी advocate Rahul Patil, advocate G G Patil, advocate Bhavana Pisolkar, B D Patil, Dhruvkumar Jadhav, Vivek Suryavanshi, Manoj Deore, Vilas Sonawane, Nilesh Ahire, Sarang Joshi, V P Tanwar, J D Koli, H D Tanwar, A S Patil, G E Marathe, S M Kedar, Z K Pawar, V U Bagul यांनी केली. Dhule शहरातील तू ता खलाणे महाजन हायस्कूल व कैलासवासी बापूसाहेब ग द माळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय येथील प्रांगणात आज सकाळी आठ वाजता वृक्षारोपण कार्यक्रम राबवण्यात आला. त्यानंतर वृक्षदिंडी काढून जनजागृती करण्यात आली. यात झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देण्यात आला.
झाडे लावा झाडे जगवा हा संदेश या माध्यमातून देण्यात आला आहे. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी यावेळी वृक्षदिंडी काढण्याअगोदर वृक्षपूजन करून शाळा आवार परिसरात झाडे लावा झाडे जगवा घोषणा देत विद्यार्थ्यांची जनजागृती रॅली काढण्यात आली. त्यानंतर रॅलीचा समारोप महाजन हायस्कूलच्या प्रांगणात करण्यात आला. त्यानंतर या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळेस माजी महापौर जयश्रीताई अहिराव, सौ अनुषाताई सोनवणे, डॉक्टर श्री सुशील महाजन, आबासाहेब दिलीप सोनवणे, बाळासाहेब सुनील सोनवणे, मिलिंद भाऊसाहेब सोनवणे, शिवाजीराव जाधव, आर पी वाकडेसर आदींच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस माजी महापौर जयश्रीताई अहिराव, डॉक्टर सुशीलकुमार महाजन, प्राचार्य व्ही व्ही पाटील सर यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. यावेळेस प्राचार्य व्ही व्ही पाटील यांनी येत्या काळात अडीच हजार वृक्ष लागवड करू असा मानस ठेवला असून त्या पार्श्वभूमीवर महाजन हायस्कूल परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. इनरव्हील क्लबचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती वीना महाजन यांनी केले. यावेळेस विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Dhule rotary cross road व Dhule Inner Wheel cross road हे नेहमी सामाजिक उपक्रमात अग्रस्थानी असतात. आता आम्ही आनंद लेखणी नावाचा कार्यक्रम पूर्ण Dhule जिल्ह्यात राबवत आहोत. आमचे क्लब प्रोजेक्ट चेअरमन आशिष शहा यांच्या कल्पनेतनं आणि आमचे प्रेसिडेंट दीपक ऐरे सर यांच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ पूर्ण Dhule जिल्ह्यामध्ये वीस हजार वह्यांचे वाटप करणार आहोत. त्यातलाच एक भाग म्हणून हा एक इनरव्हीलने कार्यक्रम आयोजित केला आहे. मी Dhule क्रॉस रोड कडनं सुद्धा इनरव्हीलचे आभार मानतो की त्यांनी या प्रकारचा उपक्रम आमच्या महाजन शाळेत घेतला. यानंतर Dhule cross road, Dhule rotary cross road व Dhule Inner Wheel cross road हे नेहमीच महाजन शाळेच्या कोणतेही हाकेकरता तयार असतील आणि कोणीही कोणतंही काम असेल त्याचे आपले अध्यक्ष बाळासाहेब सोनवणे, मिलिंदभाऊ सोनवणे तर बी बी पाटील सर यांनी नक्कीच आग्रहाने आम्हाला सांगावे. धन्यवाद.
तर ताई, आज तुम्ही मला बोलवलं, परंतु मी महापौर असताना देखील आणि याच्या आधी देखील बऱ्याच वेळेला या हायस्कूलमध्ये येण्याचा योग आलेला आहे. एक विद्येचं काम करत असताना या हायस्कूलच्या वतीने सामाजिक उपक्रम देखील राबवले जातात, याचं हे पाहून खरोखर मनाला आनंद होतो. या ठिकाणी आपण बघत आहात की माझ्या आधी माझ्या मैत्रिणीने कवितेत सांगितलं की ऊन होतं म्हणून आपण इकडे कोणी बसलो नाही, सगळ्यांना सावली पाहिजे आणि ही जर सावली आपल्या सर्वांना हवी असेल तर यासाठी प्रत्येकाने वृक्ष हे लावले पाहिजे. माझ्या आधीच्या वक्त्यांनी आदरणीय पाटील सरांनी बोलताना आपल्याला सांगितलं, खरं तर मी शाळेचं अभिनंदन करू इच्छिते की त्यांनी अतिशय चांगला उपक्रम यावर्षी हाती घेतलेला आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने झाड हे लावायचं आहे आणि झाड हे जगवायचं आहे. त्याच्या ते झाड तुम्ही जगवल्यानंतर तुम्हाला त्याचे प्रकल्प म्हणून मार्क्स देखील दिले जाणार आहेत. असा अतिशय चांगला उपक्रम या शाळेच्या वतीने राबवणार आहात, त्याबद्दल देखील शाळेचे मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि माझी मैत्रीण अनुषाताई.
यांना देखील म्हणजे त्यांची इनिंग आता सुरू होणार आहे आणि या इनिंग मधला हा पहिला बॉल आपण समजू आणि पहिल्या बॉलमध्ये काही आपण षटकार मारलेला आहे. असंच तुम्हाला तुम्हाला या वर्षात शतक पूर्ण करायचं आहे आणि ते तुम्ही नक्कीच तुमच्या सर्व मैत्रिणींच्या वतीने करणार अशी मला या ठिकाणी मनाला खात्री आहे.
फक्त एक मिनिट या ठिकाणी सांगतो मॅडम, आपल्या विनर क्लबच्या वतीने, आमच्या संस्थेच्या वतीने, आमच्या शिक्षक बंधू भगिनी आणि शिक्षकेतर बंधू आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मैत्रिणींच्या वतीने की अजून एकदा कदाचित कोणीही एज्युकेशन डिपार्टमेंट असो, कुठलेही डिपार्टमेंट असो, कोणीही काही डिक्लेअर केलं नाही, पण पहिलं धाडस मी या ठिकाणी करतो आहे. यदा कदाचित मी हा निर्णय घेतलेला चुकीचा पण असू शकतो, पण मला नेहमी धाडसी निर्णय घेण्याची आवड असते आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याची सवय आहे. यातलाच एक उपक्रम म्हणून मी आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना, सर्व विद्यार्थ्यांना असा एक उपक्रम आम्ही यावर्षी करणार आहोत की प्रत्येक पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्याला एक उपक्रम दिलेला असतो, जो पुस्तकातला असतो, ज्याचा काही सामाजिक जीवनात, व्यावसायिक जीवनात काही उपयोग नसतो. तर ह्या वर्षासाठी तो उपक्रम आम्ही घेणार नाही. त्याचे मार्क आम्ही आपल्या शाळेची पाचवीचं बारावीची जी संख्या आहे ही सुमारे अडीच हजार आहे. या अडीच हजार मुलांना मी या ठिकाणी असं आवाहन करणार आहे की आपण जे प्रकल्पाचे मार्क देणार होतो तर ते मार्क प्रकल्प आम्ही तयार करणार आहोत. तो प्रकल्प असा राहील की प्रत्येक विद्यार्थ्याने एक एक झाड आपापल्या अंगणात असो, कॉलनीमध्ये असो, शाळेच्या परिसरात असो, हे लावायचं आहे आणि त्याचे गुण आम्ही त्यांना देणार आहोत. हे हा प्रकल्प कसा राहील त्यासाठी आम्ही एक समिती पण या ठिकाणी स्थापन करणार आहोत. कारण की आपण खड्डे खोदतो, फोटो काढतो, रोप लावतो, इथपर्यंत ठीक आहे मॅडम, पण पुढे काय, पुढे त्यांचं पूर्ण त्याची जोपासना व्हायला पाहिजे. पूर्ण ते रोपाचं जोपर्यंत ते झाड होत नाही तोपर्यंत त्या विद्यार्थ्याने, एक विद्यार्थी म्हटलं तर त्याचा एका वर्गातला कालावधी हा एका वर्षाचा असतो आणि एका वर्षामध्ये त्या विद्यार्थ्याने स्वतः खड्डा खोदून स्वतः रोप लावून ते एक वर्षामध्ये झाड तर नाही होणार, पण मोठं रोप लावून परंतु त्याची निगा करायची आहे आणि त्याचे गुण आम्ही प्रकल्प म्हणून त्या विद्यार्थ्यांना देणार आहोत. नक्कीच आम्हाला खात्री आहे तो अजून आम्ही मोठी समिती तयार करणार आहोत, त्या समितीमध्ये हा आमचा निर्णय राहील असं या ठिकाणी मी जाहीर करू इच्छितो. धन्यवाद.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. धुळ्यात राष्ट्रवादीचे मनपा व भूमिगत गटारी विरोधात उग्र आंदोलन. कर्जाची परतफेड न केल्यामुळे देऊर येथील सहशिक्षकाचे घर गस बँकेच्या जप्ती पथकाकडून सील.
पुलाचे काम रखडल्याने दुसाणे ग्रामस्थांचा जीवघेणा प्रवास. राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करावी, आंबेडकरी संघटनांकडून जिल्हा प्रशासनास निवेदन. Dhule शहरातील कित्येक प्रभाग आजही विकासापासून कोसोदूर. Dhule शहरात मोकाट श्वानांच्या दहशतीमुळे नागरिकांमध्ये भीती. गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करावी, Dhule बार असोसिएशनची मागणी. धुळ्यात वृक्षदिंडीतून झाडे लावा झाडे जगवाचा देण्यात आला संदेश. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.